आता डेथ सर्टिफिकेट जर राहिलं दुसरं काय राहणार आता मग आत्महत्या करून मी आता डेथ सर्टिफिकेट मग हे करायला पाहिजे एवढं राहिले आता माझ्या हातात मला आता मी कर्जबाजावी घेऊन मराठी पाळी आली असेल हे आणि माझी जवळजवळ सात लाखाच्या पुढे जवळजवळ थकीत रक्कम आहे मी अरुण इंगवले राहणार कोडोली तालुका पनाळा मी सावर्ड हायस्कूलमध्ये लिपिका पदावर कार्यरत होतो असाध्य आजाराने आजारी असल्यामुळे मला हजर करून घेत नव्हते म्हणून मी स्वेच्छानिवृत्ती मागितली होती दोन प्रचंड हेल्प पार्टी म्हणून दोन हजार सात ते दोन हजार नऊ पर्यंत त्यानंतर तरीसुद्धा त्यांनी सेवा पुस्तक वगैरे काय न देता आणि शिक्षणाधिकाऱ्यांची त्यावेळेला सुनावणी झाली की बाबा यांना रजा अर्ज नसल्यामुळे यांना हजर करून घ्यावे आणि बाकी जे राहिलेले तुमचे जे आहेत त्या रजा जे रजा अस अर्ज असतील तरच ग्राह्य तर ग्राह्यमान्य देतील नाहीतर राजा तुम्ही टाकलेले राजा ग्राह्य मानणार नाही म्हणून ना। आणि मागच्या सगळ्या सह्या घेऊन पुढचं वेतन हजर करून घेऊन पुढचं वेतन काढण्यात येईल म्हणून संस्थेनं त्यावेळेला कबूल केलं होतं त्यानंतरही मला हजर करून घेतलं फिटनेस सर्टिफिकेट दिलं त्यानंतर माझ्या रेग्युलर सह्या आहेत तरीसुद्धा माझा पगार काढणार नाही त्यानंतर सह्या घेणं थांबवलं त्यानंतर मला फिटनेस सर्टिफिकेट तरी आणून दे नाहीतर मग राजीनामा तर दे मग त्यानंतर मग फिटनेस सर्टिफिकेट आणून दिलं सया मी जातच होतो पण सया घेत नव्हते त्यानंतर एक वर्ष जवळजवळ मी हेलपाडे मारले मला आता तरी स्वेच्छानिवृत्ती द्या माझा पगार काढा म्हणून तरीसुद्धा काही लक्ष दिलं नाही परत म्हटले की मेडिकल बोर्डाचं सर्टिफिकेट पाहिजे म्हणून पूर्ण अनफिट ते आणि मी प्रचंड हेल्पाड म्हणून प्रचंड खर्च करून मेडिकल बोर्डाचं सर्टिफिकेटसुद्धा आणून दिलं त्यानंतर आता तरी म्हटलं मला स्वेच्छानिवृत्ती वगैरे द्या म्हटलं मी सेवेतनं बाहेर जायला तयार आणि आता म्हटलं तुम्ही सेवेतनं बाद केलं तरी चालतंय म्हटलं मला तर नाही एकत्र ना पगार काढूया असं करूया म्हणून मला म्हणजे सात सहाव्या वेतन आयोगाची वे वेतन स्थिती झाल्यानंतर मग तुमचा पगार काढूया मग तेराला सर्टिफिकेट दिलं होतं सोळा आठ तेराला त्यानंतर यांनी मला असंच पगार काढूया पगार काढूया खरं तंगवाद नेलं तुला पंधराला मी अर्ज करून पे फिक्सेशन स्वतः मुख्याध्या मी स्वतः करून घेतलेला आहे मी हजरच होतो त्यावेळेला मी स्वतः पत्र घेऊन पे फिक्सेशन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर संस्थेनं संस्थेनं मी म्हटलं की बाबा आता पंधरा साल आहे सो सा आता मी कायम येतोय तुमचं मग तुम्हाला माहितीच आहे म्हटलं आणि अर्ज केला संस्थेने मला बाबा आता दोन हजार सोळामध्ये मला आपलं सहाव्या व्यतन आयोग सातव्या वतन आयोगानुसार मला आपलं पेन्शन लागू करून द्या मी त्या त्याला शोच्छावरती घेतो आणि माझा पगार आत्ता काढा तर संस्थेनं मला कबूल केलं आहे लेखीपत्रानुसार ते पत्र आहे पंधरा सालामध्ये म्हणजे मे मे दोन हजार पंधरामधले आणि ती संस्थेनं लेखी वचन दिलं होतं मला तुमचा पगार काढण्यात येईल आणि एकत्र काढण्यात येईल सर्व वेतनवाडी आणि ह्याच्यासह कालबद्ध पदोन्नतींसह हे असं लेखी वचन हो मला दिलं होतं त्यामुळं आणि संस्थेनं हे मान्य केलेलं आहे की तुमच्या कोणत्याही राजा नाहीत म्हणजे तुम्ही तुमच्या दैनंदिन हजेरीवर आमचा कोणताही आक्षेप नाही आहे म्हणून आणि त्यांनी कालबद्ध पदोन्नती पण देण्यास कबूल केलं होतं आणि त्यानंतर अचानक माझ्याकडे जगर... संस्थेने तुम्हाला त्रास देण्याचं कारण का मग त्यानंतर माझ्याकडे त्यांनी हे मागितलं की चेक मागितले की आता रिक्स आता पगार काढायचा आणि चेक द्या खोरे म्हटलं कशासाठी तर तुमची कर्ज मागवण्यासाठी म्हटलं मी कर्ज मी लिहून दिलंय म्हटलं तुम्हाला की कर्ज म्हणजे मुख्याध्यापक आता बरोबर आहे मुख्याध्यापकांना बरोबर घेऊन मग आज मी कर्ज मागवतो म्हणून आणि मी काय म्हणजे कोरे एकदा मला नकार दिला मग त्यानंतर काय केलं लगेच त्यांनी काय केलं नाही का मग आम्ही असं केलं त्या तेवढ्या सर्टिफिकेटची तारीख जे सोळा आठ तेरा त्याच वेळेला सर्टिफिकेटसारख्याला आम्ही तो सेवेतनं कमी केले म्हणून आणि सर्विस बुक मायार टाकल्यानं पेन्शन प्रकरण करा जाऊन सांगितलं मग आता दोन हजार सातपासून पासून मला पेमेंट नाही मी स्वच्छानिवृत्ती मागून सुद्धा स्वच्छानिवृत्ती मागितली तरी नाही अनफिट सर्टिफिकेट दिलं सिव्हिल सर्जनचं तरीसुद्धा नाही पगार नाही पूर्ण अनफिटचं सर्टिफिकेट दिलं तरीसुद्धा पगार नाही आता डेथ सर्टिफिकेट जवळ राहिलं दुसरं काय राहणार आता मग आत्महत्या करून मी आता डेथ सर्टिफिकेट मग हे करायला पाहिजे एवढंच राहिलं आता माझ्या हातात जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय दिला तो शिक्षणाधिकारी मानायला तयार नाहीत आज स्व स्वतःसुद्धा कबूल करायला तयार नाहीत निर्णय पण शिक्षण उपसंचालकांनी त्यांना सांगा दोन वेळा पत्र दिलीत ते सुद्धा अजिबात त्यांनी त्याच्यावरती काही कार्यवाही केलेली नाही आणि म्हणून मला आता उपोषणावर प्रसावी पाहिलेली आहे मी दोन तीन वेळा आत्म आत्मजानाचा प्रयत्न देखील केला आहे शिक्षणाधिकारी कार्यालयात आणि परत गेल्या ऑगस्ट दोन हजार चोवीसला ला लोकशाही दिनाच्या ह्याच्यात पण मी हा माझं हे म्हटलं होतं की सगळ्या कागदपत्रांशी मी सिद्ध केलं होतं की हे माझे हे करत नाहीत तरी सुद्धा त्यांच्यावरती काही फरक पडलेला नाही आत्मदहन करणार म्हणून मला न्याय माझं सर्वसाधारण मी मला आता मी कर्ज बाजारेल म्हणून महाराज पाळी आले आणि माझी जवळजवळ साठ लाखाच्या पुढे जवळ थकीत रक्कम आहे आणि मला मी कर्ज बाजारात जावे औषधोपचार माझे दोन हजार सात पासून थांबलेलेच आहेत पूर्ण उदरनिर्वाह थांबलेला आहे आणि तात्पुरती पेन्शन मंजूर महालेखापालांनी केली होती ती सुद्धा मला त्यांनी दिलेला प्रस्ताव नाकारलेला आहे म्हणजे प्रस्ताव तेच जर नाकारणार असतील मग जगायचं कसं आम्ही अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टालाही नक्की फॉलो करा